आत्ताच रमेश यांनी आपल्या स्वाभिमानी शेतकरी संघटना, कर्नाटक राज्य रयत संघ आणि जय किसान संघटनांच्या वतीनं आपल्याला ज्या काय मागण्या आहेत त्या मागण्यासंदर्भात अवगत केलेला आहे. गेल्या वर्षभरामध्ये साखरेला अतिशय चांगला भाव राहिलेला आहे आणि त्यामुळं साखर कारखान्यांना यावर्षी उसाला चांगला भाव देण्यासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. यावर्षी गेल्या वर्षाच्या तुलनेनं साखरेचे भाव अजून किमान क्विंटल पाठीमागे 200 रुपयांना वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळं जी मागणी आम्ही केलेली आहे 3751 रुपये, ती काय अवास्तव नाही, अतिशय योग्य अशी मागणी आहे. साधारणपणे साखरेचा भाव आणि ऊसाचा भाव हा जवळपास सारखा असतो असं गेल्या 25 वर्षाचा आमचा अनुभव आहे. आज मार्केटमध्ये साखर कारखाने 4000 रुपये क्विंटलनं साखर विकतायत, त्या तुलनेनं 3751 रुपये भाव मागणं हा अवाजवी अजिबातच नाही आहे. आणि शिवाय साखर कारखाने रिकव्हरी चोरतात हा भाग वेगळा. 1% रिकव्हरी चोरली तर साधारणपणे 10 किलो साखर त्याच्यातून चोरली जाते आणि ही साखर ब्लॅक मार्केटमध्ये विकल्यानंतर त्यातून 10 किलोचे 400 रुपये साखर कारखान्याला मिळतात आणि हा सगळा काळा पैसा आहे, तो कुठेही अकाउंटला येत नाही. आणि 1% रिकव्हरी म्हणजे एका टना पाठीमागं 10 किलो म्हणजे एका टना पाठीमागं 400 रुपये. साधारणपणे एक कारखाना दररोज 5000 टन ऊस घालतो म्हणजे जवळपास 20 लाख रुपये दररोज अशा पद्धतीनं साखर चोरून साखर कारखानदार कमवतात. 100 दिवस कारखाना चालवला तर 20 कोटी रुपये झाले, 150 दिवस कारखाना चालवला तर 30 कोटी रुपये झाले. म्हणजे वर्षाला 30 कोटी रुपये निव्वळ रिकव्हरी चोरीतून हे कारखाने मारतात. त्याच्यावरचा 5% GST सुद्धा बुडवतात, म्हणजे सरकारचं सुद्धा किती नुकसान करतात हे लक्षात घ्या. आणि म्हणून अशा प्रकारच्या ह्या चोऱ्या आहेत. काटामारीचं वेगळंच आहे. साधारणपणे 10% सर्रास काटा मारला जातो आणि 10% हिशेब केला तर पुन्हा हिशेब सांगतो, एक कारखाना दररोज 5000 टन ऊस घालतो म्हणजे 5000च्या 10% म्हणजे 500 टनाचा काटा मारला जातो. 500 टनाचा 3000 न जरी धरलं, आज जे गेल्या वर्षी दिले त्याचा हिशेब केला तर 15 लाख रुपये झाले. म्हणजे 20 लाख रुपये रिकव्हरी चोरीतून, 15 लाख रुपये काटामारीतून, अशा पद्धतीनं दररोज 35 लाख रुपये जर हे कारखाने कमवत असतील तर हा पैसा झाला किती, म्हणजे 30 कोटी रुपये अधिक हे 22 कोटी रुपये म्हणजे जवळजवळ 52 कोटी रुपये वर्षाला, म्हणजे एक नवा कारखाना तयार होईल इतकी लूट हे साखर कारखाने करत असतात. आणि म्हणून शासनाचे प्रतिनिधी म्हणून आपलं सगळं लक्ष या लोकांच्याकडे असलं पाहिजे. आम्ही काही अवास्तव मागत नाही, बेकायदेशीर काही मागत नाही, दुसऱ्याचं काही मागत नाही, आमच्या हक्काचं घामाचं मागतो आणि ते मिळवून देण्याची जबाबदारी सरकारी अधिकारी म्हणून, शासनाचे प्रतिनिधी म्हणून तुमचे आहे. कारण शेवटी तुमचा पगार सुद्धा आमच्यासारख्या सामान्य माणसाच्या करातून होत असतो. तेव्हा त्याची जाणीव ठेवून आपण या साखर चोरांच्या पासून आणि ऊस चोरांच्या पासून आमचं संरक्षण करावा, आमच्या शेतकऱ्यांना न्याय द्यावा आणि तोपर्यंत आमच्या मागण्या जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत या साखर कारखान्याने जर का साखर कारखाने सुरू केले तर आम्ही ते अजिबात सहन करणार नाही. तिथल्या तिथं कायदा हातात घेऊन बंद पाडू एवढा इशारा देतो आणि थांबतो. धन्यवाद.